हा, आता चालू केलं.
एक वाटी डाळ घेतली, भाजकी डाळ. ओके, ही आता आपल्याला बारीक करून घ्यायची मिक्सरमधून. हे आता आपण बारीक करून घेतले एक वाटीचं, त्यात आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचं. हे आता आपण परत मिक्सरला लावून घ्यायचं ते राहिलेलं. तर त्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठ बरोबर 3 वाटी घ्यायचं, एक वाटी
2.
तर आपल्याला हे सर्व पीठ चाळून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण रामबंधू chakli मसाला वापरणार आहे. सगळा वापरायचा नाही, थोडाच वापरायचा आपल्याला, बस. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी तीळ टाकून घेऊया. 4 चमचे तेल घेतलंय मी. हे आता आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं. हे आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. सगळं एकत्र करून घेतलंय आपण. आता याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घालून घेऊया. गरम आहे, पूर्ण एकत्र करून घ्यायचं. सर्व पिठाला व्यवस्थित लागेल असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं. तर आपण एकत्र केलं तर आपण हाताने प्रत्येक पिठाला पीठ असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, सगळीकडे लागेल असं व्यवस्थित चोळून घ्यायचं. तर हे पीठ मळण्यासाठी आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं. पाणी आपण गरम करून घेतलंय. आता आपल्याला थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचंय.
थोडं थोडं पीठ घेऊन व्यवस्थित असं घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मळून घ्यायचं. असं आपल्याला घट्टसर असं जास्त घट्ट पण नाही जास्त मऊ पण नाही, असं मळून घ्यायचं. तर 10 मिनिटं आपण याला भिजून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण चकली तयार करायला घेऊया. पाण्याचा हात लावून आपल्याला गोळा घ्यायचा, व्यवस्थित मळायचा. परत त्याला आपण असं गोल आकार देऊन असं याच्यामध्ये टाकून घ्यायचा साच्यामध्ये. अशा आपण सगळ्या चकल्या आता करून घेऊया. आपण हे सर्व चकल्या तळून घेऊया. ऐसा है मेरा दिमाग. काय काय आहे ना? नाही. सगळे म्हणतात बाबू आहे कशी दिवाळी करशील.
किती वाजले?
11:30.
लाईन पण नाही वाटते. बाबू काय करतोय? काय मोबाईल बोलतात?
बंद कर.